नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, या पेपरमध्ये विचारलेले gk, जी एस आणि मराठी व्याकरणावरचे जेवढे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचे आपण या ठिकाणी ॲनालिसिस करणार आहोत. ओके मित्रांनो, काल झालेला पेपर आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. तर इथून पुढे असणाऱ्या सर्व पेपरसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. ओके, आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Ignite Career Point आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे. ओके मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आपण या व्हिडिओचे लिंक टाकणार आहोत. ठीक आहे, तर टेलिग्राम ग्रुपसुद्धा आपल्याला जॉईन करायचा आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक अवेलेबल आहे. ओके, चला वळूया आपल्या सेशनकडे. मित्रांनो, पहिला प्रश्न काय विचारला होता बघा, आजच्या या पेपरमध्ये प्रश्न होता बघा, भारतीय राज्यघटनेच्या या कलमानुसार राष्ट्रपतींना देशातील आणीबाणी जाहीर करण्याचा अधिकार आहे. मग कोणती कलम आहे? तर ऑप्शन दिला होता ए तीनशे बावन्न, कलम बी होते मित्रांनो तीनशे छप्पन, तिसरा पर्याय होतं कलम तीनशे साठ आणि चौथा पर्याय होतं कलम तीनशे सत्तर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं कलम तीनशे बावन्न. या ठिकाणी राष्ट्रपतींना देशातील आणीबाणी जाहीर करण्याचा अधिकार असतो. ओके, आता यावरची आपल्याला महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, काय आहे पॉईंट, तर कलम तीनशे बावन्ननुसार राष्ट्रपती देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू करू शकतात. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न होता. तर बघा काय होता प्रश्न, खालीलपैकी कोणते संयुक्त वाक्य आहे? ओके, आता संयुक्त वाक्य ओळखायचं होतं, त्यासाठी ऑप्शन होता ए तो खेळ तो खेळतो, ऑप्शन बी होता मी आलो आणि तो गेला, ऑप्शन सी होता पुणे मोठे शहर आहे आणि ऑप्शन डी होता सूर्य तळपत आहे. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होता पर्याय बी, मी आलो आणि तो गेला. ओके, तर बघा हा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मिळालं मिळालं आपल्याला. तर संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर बघा या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर संयुक्त वाक्य म्हणजे मित्रांनो बघा, दोन स्वतंत्र वाक्य लक्षात ठेवायचं आहे, दोन स्वतंत्र वाक्य जोडल्यामुळे संयुक्त वाक्य तयार होतो. म्हणजेच बघा, दोन स्वतंत्र वाक्य कोणकोणते आहे, तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा, पहिलं वाक्य आहे मी आलो आणि नंतरचं वाक्य आहे तो गेला, आहे की नाही. म्हणजे दोन वाक्य या ठिकाणी जोडल्या गेले त्यांनाच आपण संयुक्त वाक्य असे म्हणतो. लक्षात ठेवायचं आहे, संयुक्त वाक्य म्हणजे काय, आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर मिळालेलं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया.
बघा, तीन नंबरचा प्रश्न काय होता, परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहे मित्रांनो. बघा, कोणत्या युद्धानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी कंपनीला भारतात सत्ता स्थापन करण्याची संधी मिळाली? मग ऑप्शन दिलं होतं ए प्लासीचे युद्ध, ऑप्शन बी होता बक्सारचे युद्ध, ऑप्शन सी होता तळीकोटाचे युद्ध आणि ऑप्शन डी होता पानिपताचे युद्ध. काय असेल या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए प्लासीचे युद्ध. प्लासीचे युद्ध झाल्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीला भारतात सत्ता स्थापन करण्याची संधी मिळाली होती. मग आता यावरची काही स्पष्टीकरण मुद्दे आपल्याला बघायचे आहे. तर बघा मित्रांनो, काय आहे तर या ठिकाणी सतराशे सत्तावन्नमध्ये झालेल्या प्लासीच्या युद्धानंतर ब्रिटिश यांनी ईस्ट इंडिया कंपनीने भारतात आपली सत्ता बळकट केली होती. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मग ऑप्शन होता ए प पाच मार्च, बी होता बावीस एप्रिल, सी होता पाच जून आणि डी ऑप्शन होता मित्रांनो सोळा सप्टेंबर. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी पाच जून या दिवशी आपण जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करत असतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा काय आहे, पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करत असतो. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, पाच जून आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीला मिळत नाही? ओके, पर्याय होता मित्रांनो, पर्याय ए यमुना नदी, पर्याय बी गोदावरी नदी, सी गंडक नदी आणि डी कोसी नदी. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी गोदावरी नदी. गोदावरी नदी ही गंगा नदीला मिळत नाही. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा मित्रांनो काय आहे या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर गोदावरी ही स्वतंत्र नदी असून ती गंगेला मिळत नाही. गोदावरी नदी ही स्वतंत्र नदी असून ती गोदावरीला मिळत नाही, लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे मित्रांनो. काय आहे प्रश्न, नीट वाचायचा आहे. सौरमंडळातील सर्वात उष्ण ग्रह कोणता आहे? काय विचारले, सर्वात उष्ण ग्रह कोणता आहे सौरमंडळातील? मग ऑप्शन काय होतं, ए पृथ्वी, ऑप्शन बी मंगळ, ऑप्शन सी शुक्र, ऑप्शन डी गुरु.
काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. सर्वात उष्ण ग्रह कोणता आहे? तर शुक्र आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. तर बघा लक्षात ठेवायचं आहे, शुक्र बघा शुक्र ग्रह सर्वात उष्ण ग्रह आहे. ठीक आहे, कारण त्याच्या वातावरणात सी ओ टू मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर आहे. आता सी ओ टू म्हणजेच काय मित्रांनो, तर कार्बन डायऑक्साईड, सी ओ टूला कार्बन डायऑक्साईड म्हणायचं आहे. ठीक आहे, सी ओ टू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं, मराठी व्याकरणावरचा आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. बघा प्रश्न काय आहे, गडगडाट. काय आहे प्रश्न मित्रांनो? बघा गडगडाट या शब्दाचा कोणता अलंकार आहे? अलंकारावरती प्रश्न विचारलेला आहे. मग याचे पर्याय आहे बघा, ए रूपक अलंकार, बी यमक अलंकार, सी अनुप्रास की डी उपमा अलंकार. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? गडगडाट या शब्दाचा अलंकार अनुप्रास अलंकारामध्ये येतो, लक्षात ठेवायचा आहे. महत्त्वाचे पॉईंट आपल्याला आता बघायचे आहे. बघा काय असेल या ठिकाणी, बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं गडगडाट. मग गडगडाट या शब्दात ग अक्षर, बघा गडगडाट या शब्दात ग अक्षरांची पुनरावृत्ती झालेली आहे. अनुप्रास अलंकार ओळखायची कशा पद्धतीने? तर बघा ज्या शब्दामध्ये एकाच शब्दाची पुनरावृत्ती होते, म्हणजे बघा या गडगडाटमध्ये ग या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे. तर बघा या ठिकाणी हा हा ग आहे, या ठिकाणी बघा पुन्हा ग आलेला आहे, म्हणजेच काय असणार आहे अनुप्रास अलंकार. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे. बघा मराठी व्याकरणावरचाच प्रश्न आहे, तो साखर आहे. काय प्रश्न आहे बघा, तो साखर आहे या वाक्यात कोणता अलंकार आहे मित्रांनो? मग ऑप्शन दिलं होतं ए यमक अलंकार, त्याच्यानंतर बी ऑप्शन होतं यमक सॉरी उपमा, त्याच्यानंतर सी होतं उत्प्रेक्षा आणि डी होतं मित्रांनो रूपक. काय असेल या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. तो साखर आहे या वाक्यात कोणता अलंकार आहे? तर पर्याय चार रूपक अलंकाराचा हा उदाहरण आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग बघा रूपक अलंकार म्हणजे काय, तर या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळतोय की रूपक अलंकारात एखादी गोष्ट, लक्षात ठेवायचं आहे बघा, रूपक अलंकारात एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीसारखी नसून तशीच आहे असे सांगितले म्हणजेच रूपक अलंकार असणार आहे. ठीक आहे, काय आहे? रूपक अलंकार आहे, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी रूपक अलंकाराची व्याख्या काय आहे ती. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. नंतरचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर बघा मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला काय प्रश्न दिलेला आहे बघूया. या ठिकाणी बघा, स्क्रीनवरती दिसत आहे, भारतीय राज्यघटनेच्या कितव्या परिशिष्टात भाषांची यादी दिली आहे? ओके, लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन आहे मित्रांनो ए पाचवी, ऑप्शन बी आठवी, ऑप्शन सी अकरावी आणि ऑप्शन डी बारावी. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी आठव्या परिशिष्टामध्ये भाषांची यादी दिलेली आहे. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे. तर बघा काय असणार आहे. ठीक आहे, बघा, भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टात बावीस अधिकृत भाषा समाविष्ट आहे. किती भाषा समाविष्ट आहे? बावीस भाषा या ठिकाणी समाविष्ट आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्ये, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्ये कोणत्या घर घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आली आहे? मग ऑप्शन होतं ए बेचाळीसवी घटनादुरुस्ती, ऑप्शन बी होता चौवेचाळीसवी घटनादुरुस्ती, ऑप्शन सी चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती आणि ऑप्शन डी सत्त्याण्णवी घटनादुरुस्ती. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए बेचाळीसावी घटना दुरुस्ती. मग आता यावर्षी काही महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्ये संविधानात समाविष्ट करण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या वर्षी बेचाळीसव्या घटना दुरुस्तीत मूलभूत अधिकार समाविष्ट करण्यात आले, तर हा लक्षात ठेवायचा आहे एकोणीसशे शहात्तरमध्ये. ओके, आता याच्या नंतरचा प्रश्न बघूया, काय विचारलं होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, खालीलपैकी कोणता पर्वत हिमालयाच्या रांगेत नाही? ओके, मग ऑप्शन होता ए धौलगिरी, ऑप्शन बी नंगा नदी ग नंगा पर्वत आणि ऑप्शन सी अरवली आणि ऑप्शन डी कांचनगंगा. ठीक आहे, मग काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो हिमालय पर्वतात हिमालयाच्या सॉरी पर्वत हिमालयाच्या रांगेत नाही, तर पर्याय सी अरवली या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग यावर्षी काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अरवली ही भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग असून ती राजस्थानमध्ये आहे. कुठे आहे? राजस्थानमध्ये आहे, म्हणून हिमालयाशी तिचा संबंध येत नाही. ओके, अरवली पर्वतरांगा कुठे आहे? तर राजस्थानमध्ये आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा प्रश्न विचारलेला आहे, भारतात पंचायत राज प्रणाली बघा, भारतात पंचायत राज प्रणाली कोणत्या राज्यात सर्व सर्वप्रथम लागू झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे. Option A Maharashtra, option B Rajasthan, option C Gujarat, option D Uttar Pradesh. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय बी राजस्थानामध्ये सर्वात प्रथम पंचायत राज प्रणाली लागू झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. तर बघा, दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी राजस्थानच्या नागौर जिल्ह्यात प्रथम पंचायत राज व्यवस्था लागू करण्यात आली. मित्रांनो, हा महत्त्वाचे पॉईंट आहे. बघा काय असेल या ठिकाणी, तर सर्वात प्रथम पंचायत राज प्रणाली कोणत्या वर्षी लागू झाली? तर एकोणीसशे एकोणसाठ आन्सर द्यायचा आहे. कोणत्या राज्यात लागू झाली? तर राजस्थान राज्यात लागू झाली. आणि कोणत्या जिल्ह्यात लागू झाली? तर मित्रांनो या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे राजस्थान जिल्ह्यातील नागौर सॉरी राजस्थान राज्यातील नागौर जिल्ह्यात या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, मराठी व्याकरणावरचा आहे मित्रांनो. बघा, तो साखरगळा आहे या वाक्यात कोणता अलंकार आहे? अलंकारावरचाच प्रश्न आहे. मग ऑप्शन ए रूपक, ऑप्शन बी अनुप्रास, ऑप्शन सी यमक आणि ऑप्शन डी उत्प्रेक्षा. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो पर्याय ए रूपक अलंकाराचा हा उदाहरण आहे. मग रूपक अलंकार म्हणजे काय बघूया. बघा, रूपक अलंकार म्हणजे काय असणार आहे, तर साखरगळा म्हणजेच गोड व्यक्ती. ओके, साखरगळा म्हणजेच गोड व्यक्ती, त्यामुळे येथे रूपक अलंकार तयार होतोय. ओके, काय झालंय? रूपक अलंकार तयार झालाय, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, कोणता सागरी बंदर भारतात सर्वात मोठा आहे? ओके, मग या ठिकाणी ऑप्शन होतं ए मुंबई बंदर, ऑप्शन बी कोचीन बंदर, ऑप्शन सी विशाखापट्टणम बंदर, ऑप्शन डी कांडला बंदर. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए मुंबई बंदर हे भारतातील सर्वात मोठे बंदर आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. बघा काय आहे, तर मुंबई बंदर हे मुंबई बंदर हे भारतातील सर्वात मोठे आणि व्यापारिकदृष्ट्या महत्त्वाचे बंदर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, तर या ठिकाणी पुन्हा एकदा अलंकारावरती प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, बर्फासारखे थंड काय आहे प्रश्न या ठिकाणी लक्ष द्या, बर्फासारखे थंड हा कोणता अलंकार आहे? अलंकारावरती प्रश्न विचारले. मग ऑप्शन ए रूपक, ऑप्शन बी उपमा, ऑप्शन सी अनुप्रास, ऑप्शन डी यमक. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो बर्फासारखे थंड हे उपमा अलंकाराचा उदाहरण आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग उपमा अलंकार म्हणजे काय या ठिकाणी बघा काय असणार आहे त्याची व्याख्या, तर लक्षात ठेवायची आहे. उपमा अलंकार म्हणजे येथे तुलना केल्यामुळे उपमा अलंकार तयार झाला. काय करायचे आहे, जर वाक्यामध्ये तुलना करत असेल, ओके, वाक्यामध्ये जर तुलना करत असेल दुसऱ्याची तर त्याला उपमा अलंकार असे म्हणायचे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, भिंतीवर एक चित्र आहे. मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे, भिंतीवर एक चित्र आहे या वाक्यातील नाम कोणते? काय विचारले? नाम विचारलेलं आहे. मग काय असेल या प्रश्नाचं उत्तर? ऑप्शन ए भिंतीवर, ऑप्शन बी चित्र, ऑप्शन सी आहे, ऑप्शन डी एक. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी चित्र. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. बघा काय आहे, तर चित्र हे काय आहे मित्रांनो, चित्र हे त्या वाक्यातील नाम आहे, कारण ते एखादी वस्तू दर्शवते. काय आहे? नाम आहे, म्हणून ते, कारण ते एखादी वस्तू दर्शवते. अशा पद्धतीने आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर बनणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची सर्वात लांब नदी कोणती? ठीक आहे, Option A Ganga, option B Brahmaputra, option C Godavari, option D Yamuna. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए गंगा. गंगा ही भारताची सर्वात लांब नदी आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. बघा या ठिकाणी गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. मग याची लांबी किती आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं आहे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर. मग ती कुठे आहे, कुठं, कोणत्या राज्यात वाहते, तर उत्तराखंडाच्या गंगोत्री हिमनदीतून त्याचा उगम पावतो. ठीक आहे, कोणत्या नदीतून? हिमनदीतून उगम पावतो आणि नंतर ती बंगालच्या उपसागरात जाऊन काय होते, विलीन होते. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, अठरा नंबरचा प्रश्न आहे. बघा काय आहे, तर भारताच्या राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या पद्धतीने केली जाते? बघा, पर्याय ए प्रत्यक्ष मतदान, पर्याय बी अप्रत्यक्ष मतदान, पर्याय सी संसदीय मतदान आणि पर्याय डी सर्वोच्च न्यायालय न्यायालयाच्या निर्णयाने. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी अप्रत्यक्ष मतदाना पद्धतीने राष्ट्रपतीची निवड निवडणूक केली जाते. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर बघा, काय आहे? तर भारताच्या राष्ट्रपतीची नेमणूक निर्वाचित लोकप्रतिनिधींनी, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य आणि राज्य विधानसभाचे सदस्य यांनी केली जाते. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? त्याचे ऑप्शन आहे ए नवी दिल्ली, option B Mumbai, option C Kolkata, option D Chennai. तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे नवी दिल्ली येथे भारतीय रेल्वेचे मुख्यालय आहे. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. तर बघा, भारतीय रेल्वेचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. भारतीय रेल्वे ही जगातील सर्वात मोठ्या रेल्वे व्यवस्थांपैकी एक आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, तर भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात रेल्वे धावली? ठीक आहे, option A Maharashtra, option B Tamil Nadu, option C Paschim Bengal, option D Gujarat. तर बघा या ठिकाणी भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात रेल्वे धावली, तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय ए महाराष्ट्र. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी काय असणार आहे, तर भारतातील पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी मुंबईच्या बोरीबंदर ते ठाणे दरम्यान धावलेली आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे बघा कुठून कुठे, तर मुंबईच्या बोरीबंदरापासून तर ठाणे या दोन शहरादरम्यान धावलेली आहे. ओके, आता शेवटचा प्रश्न असणार आहे बघा काय आहे, तर पुत्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर ऑप्शन ए आहे पुत्री, option B Nandan, option C बंधू आणि ऑप्शन डी तात. तर बघा या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, तर पर्याय बी नंदन. पुत्र या शब्दाचा समानार्थी शब्द काय असणार आहे, नंदन. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघायचं बघा, पुत्र हा शब्द सॉरी नंदन हा शब्द पुत्राचा समानार्थी शब्द आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये एवढंच. आणि तुम्ही जर आप अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे. ओके मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती दररोज अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.